विसरवाडी गावात दोन प्रतिष्ठित व्यापाऱ्यांमध्ये सिनेस्टाईल तुफान हाणामारीमुळे एक जबर जखमी झाल्याची घटना घडली असून सर्वत्र चर्चेचा विषय निघाला. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. पोलीस सूत्रांकडून माहिती अशी की स्वप्नील परमेश्वर अगरवाल, राहणार विसरवाडी यांनी विसरवाडी शिवारात एक जागा विकत घेतली होती. सदरची जागा संदीप सुभाष अगरवाल, राहणार विसरवाडी यांना घ्यायची होती. यांचा राग त्याच्या मनात होता. दुपारी 12:30 वाजता स्वप्नील अगरवाल मस्जिद रस्त्यावरून घरी जात असताना संदीप सुभाष अगरवाल, नयन संदीप अगरवाल, रोनक संदीप अगरवाल, दीपा संदीप अगरवाल यांनी स्वप्नील यास उभे करून त्याची कॉलर धरून हातालातांनी बेदम मारहाण करून विटांच्या तुकड्यांनी तोंडावर, नाकावर मारहाण करून जखमी केले होते. मारहाणीत त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन, हातातील ब्रासलेट तुटून पडून नुकसान झाले होते. जखमी स्वप्नील अगरवाल यांना नंदुरबार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात झाली असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करत आहेत.